सेमीला पात्र. वळवा अडतीस लावून घ्या.
होय, फिल्डिंग लावणार. या बाहेर या, घ्या माग सरून आनंद घ्या. आणि गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. जुना आणि पारंपरिक यात्रेचं मैदान बाबोळीकरांच्या मैदानातला अडतीस पळतोय.
सुंदर अशी गाडी पळते अड्याला, सोन्याची गाडी पड्याला सूर्या पळतोय. शेवटच्या क्षणाला काय घडतंय?
दोघात लढत झाली.
सायराज डॉक्टर मंदार माळी यांच्याकडून सुंदर गाडी आणली होती मगाशी तेजा आणि हरण्याची, त्याबद्दल भैया ड्रायव्हर भांबोडेकरांना पाचशेचं ऑनलाईन बक्षीस आणि बाळाला पाचशेचं ऑनलाईन बक्षीस आहे. अडतीस पळून आला या मैदानाचा.
गाड्या सोडणारे या बाहेर या माग एकोणचाळीस वळाय. निशान वरती झाले आणि या मैदानातला एकोणचाळीस सुटण्यासाठी सज्ज. प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. असं बाबवडीकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातला एकोणचाळीस सुटण्यासाठी सज्ज. होय, गाड्या सोडून येणार. राखीव तासाचा वापर करा. सोडा झेंडेवाले नाना, गाड्या सोडा.